केशी शीघ्र जाऊन श्रीरामाशी म्हणून पायाशी लागली.
मग असणारे पावन पावन असणारे मी झाले म्हणली. कथा असणारे तुमच्या असणारे हनुमंतराया मुखाना ऐकून.
तू वंदिले माझ्या चरणान म्या काय द्यावे उत्तर वर्ण. झाले हनुमंताशी पूर्ण भेटी आयाशी श्रीरामा.
हनुमंताची असणारी भेट झाली, रामचंद्राची असणारी कथा ऐकली असं असणारा सांगू लागल्या.
तुझ्या एवढ्या अवस्था निलंब काय करू आता, शीघ्र भेटीन श्री रघुनाथा बैसाता माझ्या पृष्ठी.
मग असणारे सीताईला असणारे हनुमंतराय असणारे बोलू लागले. मंडवदारीला सपना सांगा रावण अर्ध्या रात्री सीताईच्या भेटीला ना आले होते मार होती, सपन पडलं होतं, असे कोणाचा ईद होऊन झाला म्हणली, सगळं झालं असं सांगू लागली की लगेच मग रावण असणारा उठला. हे म्हणला मी हाय मी हाय मी हाय, आणि असणारा शांत होऊन मंडवदरीचा करू लागला. मग असणारे हनुमंतराया काय म्हणू लागले प्रेमामध्ये, प्रेमाची भेटी म्हणू लागले, सीताई तुम्ही आता काय करा माझ्या पाठीवर बसा म्हणजे खांद्यावर, आणि मी असणार तुम्हाला लगेच रामाच्या भेटीला नेतो. आता सीताई काय बोलतात, सुंदर सुंदर वर्णन आहे, चित देऊन ऐका.
माझ्या पृष्ठी बैसली सीता ह्या शनी शनी रघुनाथा, तुझे भेटी मी करीना आता विलंब करता करू नको.
हा क्षणामध्ये लगेच रामचंद्राची भेट करतो म्हणजे हनुमंतराया, तू असणार काय करा सीताई माझ्या पाठीवर बसा म्हणजे मी उड्डाण मारतो किती तरी येतो. आता सीताईचं कसं वचन आहे ते ऐका, ऐकण्यासारखं आहे, लक्षात ठेवण्यासारखं.
सुधे सांगावया रघुनाथा ना तुझा माझा धाडिले आता, म्हणून राक्षस केवी केला घाता सुधी भरता होय माझी.
हा हो हा सीताई असणाऱ्या हनुमंतराया पाठीवर बसा म्हणल्यावर उत्तर काय देऊ लागल्या, हनुमंतराया सुधी आणायची सांगितली, भेट घेऊन यायचं सांगितलंय का तुला आणायचं सांगितलंय हे उत्तर दे, असं असणारा विचारू लागल्या सीताई हनुमंतरायाला. आता हनुमंतराय काय बोलते ते ऐका.
येते माझाचा देखिता रावण आला माझुगाता, देव चुकविले अनर्थ सांडून जाता मज नव्हे.
मला असणार म्हणले सांडून म्हणजे सोडून असणार जाऊ नका म्हणले, लगेच रावण इथं आता आला म्हणले, तलवार घेऊनच येतो ना मेल्यातून, आणि माझा असणारा घात चुकविला असं असणार बोलू लागल्या.
सांडून या जाणे घड्या गोष्टी न केवी बैस माझ्या पाठी, करे श्रीरामाची भेटी लंब पोटी धरू नको.
असणार म्हणजे संदेह काही पोटामध्ये धरू नको म्हणले, माझ्या असणाऱ्या पाठीवर बस, लगेच रामचंद्राची भेट करतो असं असणारा हनुमंतराया सीताईला बोलू लागले.
सुरपणखा केली नकटे ना तुझा राग तिच्या पोटी, तुला मारीला उठा उठी महागोराटी राक्षसी.
महाघोराटी राक्षसी शूर्पणखा असणारी आली असणारी नकटी गिरटी गेलती ना मला वरा मला वरा म्हणून लक्ष्मणाला. आणि म्हणले मग ती तिला म्हणले ते राग होता म्हणले, पळतच आली कुठं लंकाला आणि म्हणली तुला काही कळतंय का म्हणली राजा रावणाला. आता सोयवारावधी माझी म्हणली आणि कशी सीता सुंदर आहे म्हणली. आणि काय ती म्हणल्या बराबर तर ते मारीच मामाला घेऊन आला ना पंचवटीला. अशा बहिणी कळ लावते आता. मी बहिणीचं पण म्हणता कसं म्हणायला, बहिणीचं बी ऐकायचं तरच ऐकायचं. त्या बहिणीचं ऐकून सऱ्या लंकाची आग लागली, विध्वंस झाला ना, सर कुळ बुडालं. लगे आला असणारा कुठं मारीच मामाला घेऊन पंचवटीला गेला. सीता काही गेलेली नव्हती, सावलीची करतीम सीता बनली होती. लोक असणारे म्हणते काय तुमचं रामायण हो, आणि राजा रावणाने सीता नेली. आता तुम्हाला काही ढेकळा रामायण माहिती का? सीता अग्नी दळली निसती, अशी सावलीची करतीम सीता नेलेली होती आणि ती आग लावण्यासारखी गेली ती कशाला, राक्षसाच्या कुळाला असं असणार.
लंकाटी त्रिकोटी महागिरा उपटोनी बळे करी, एक उडान समुद्रा येव समुद्रा दरी येता परपरी जानके.
मग असणारे सांगू लागले, असणारा रावणाच्या पोटामध्ये राग आहे म्हणले, सरे पर्वत आणि हे लंकाचा विध्वंस केला म्हणले, तुला मारीन म्हणले तू जाय. असे सीता हनुमंतरायाचा पराक्रम सीताला माहित नव्हता.
करणी एकाची उडान तुझ्या भेटावीन राम लक्ष्मण, वातो श्रीरामाची आन करी रवाना पृष्ठी भागी.
हा हा हो वातो श्रीरामाची आन माझ्या असणारा पाटकुळी बस म्हणले एका उड्डाणातच रामचंद्राची भेट करतो असं कोण हनुमंतराया बोलू लागले.
तुझ्या येताचा अतिसवेन राक्षस वीर महासुरी, येवो येवो माझ्या परोपरित्या सका शिवनी केवी.
आणि मग मी असणारा किती जरी राक्षस आडवायले, किती जरी युद्ध केलं तरी त्यांना असणारा मारीन असं हनुमंतरायाने बोलू लागले.
आलिया इंद्रजित कुंभकर्णा त्या राणी त्रिभुवन भवन, रावण ह्याची गांजून भेटीन श्रीरामा.
हो मी असणारा काय करीन म्हणले हनुमंतराया, इंद्रजित जरी आला, कुंभकर्ण त्याचा भाऊ जरी आला, आणि किती जरी राक्षस आले तरी त्यांना मारीन आणि तुम्हाला रामचंद्राची भेट असणारी करीन असं हनुमंतरायाने सीताईला बोलू लागले.